नमस्कार प्रिय व्यावसायिक मित्रांनो, तुमचा व्यवसाय कोणताही असो, पण बिझिनेस व्हॉट्सअप वापरून अगदी फ्रीमध्ये तुम्हाला नवीन ग्राहक मिळवता येतात आणि ते सुद्धा अगदी जलद गतीने. आपला नवीन ग्राहक हा अनोळखी असतो, पण आपले बिझिनेस व्हॉट्सअप वापरू अनोळखी व्यक्ती आपला स्टेटस बघू शकत नाही. मग बिझिनेस व्हॉट्सअप वापरून नवीन ग्राहक कसे वाढवू शकता? होय, हे शक्य आहे. तर आपल्या सर्व व्यावसायिक वर्गाला मी विशाल पाटील, dialUPmarket कंपनीकडून एक व्हॉट्सअप मार्केटिंग वेबिनार घेत आहोत. आपल्या इंडियामध्ये 535 मिलियनपेक्षा जास्त व्हॉट्सअप ॲक्टिव्ह युजर्स आहेत. तर या सर्वांपर्यंत आपण व्हॉट्सअपच्या माध्यमातून कसे पोहोचू शकतो आणि ते सुद्धा एक रुपयाही खर्च न करता आणि कोणतेही बल्क व्हॉट्सअप मेसेज पॅक खरेदी न करता? तर चला मग हा वेबिनार आजच बुक करा.